अरे राम राम हो महादेव आबा.
राम राम, राम राम. बोल गड्या रमशा, कायची गोट चालली होती?
कायचे शिन बाबा, औंदा मी या पत्र्याला भलकसा गावलो.
कोण्या पत्राची गोट करतो बे तू?
हे ना हो, तेरवी के दसकाऱ्याचे.
का म्हण रे बा?
काय राजा आबा, औंदासारखे माझ्या सोयरे नाहीत मेले. 4-8 दिवस झाले की एखादे पत्र हजरच आहे. हे ना या मरणाच्या पत्राले हारला माणूस. धड कोणतं कामही होत नाही. उठल्या बसल्या मरण आलं, मरणाचा फोन येते, चिठ्ठी येते, अन जा मग तिकडे. इकडे कामाला अडथळा. नाही गेला तर भलका सारा. आता काही जोडपातही नसलं तरी लोक फोन करतात आणि चिठ्ठी पाठवतात.
आता गड्या तू मोठ्या डायऱ्यातला आहे, तू लक्ष्मी बी मोठ्या डायऱ्यातली. त्यानं एखाद्या वक्ती असे सोयरेचे मेसेज आणि फोन आणि निरोप येतात की येता जाता माणसाचं कंबळच मुडते.
हो ना राजा, तेच झालं मला यंदा. निरालं काही ना थंडगार करून टाकलं माणसाले.
तसं पाहिजे ना गड्या, हे पडताच खराब आहे. माणसानं जोडपातचं असलं तर निरोप द्या, चिठ्ठी पाठवा. आवाज भावाचा मावास भाऊन कुठल्या कुठीन मोठे चिठ्ठ्या पाठवतात आणि फोन करतात, आणि नाही गेलं तर माणसाला पेच.
अरे राजा आबा, हे बरोबर आहे, पण त्या लोकांचं आपल्या घरी तोंडही नाही पाहिलं अजून, आणि त्याचे चिठ्ठ्या आणि फोन निरोप येतात. जे आले त्याच्या घरी जाते माणूस, पण जे कधी आपलं कधी घर पाहिलं नाही, कोणत्या कार्यक्रमात दिसले नाही, त्याच्या घरी काय काम आहे? फालतूपणा.
झाला का थंडा तू? अजून काय झालं? अजून तर भक्कम बाकी आहे. पहिले तर भल्ला कडक इस्त्रीच राहायस बाबा, आता तर अंगाचा वास येते का तो आल्या.
आता माणूस काय सांगून राहिला आणि तुम्ही माणसाची चेष्टा करून राहिला राजा आबा. तुम्ही लय सा. आता मला सांगा, मरणार का कडक इस्त्रीचे कपडे ते घालून जात असतात का? कसे आपले कैकले मैकले कपडे नेले वावरातले तरी चालतात.
हो ना, पहिले तू निळा फुरकरस ना, गोट नाही का? काही म्हटलं की कडक इस्त्री बिस्त्री दाढी बिडी करून लागे ओके असे. आणि आता का कैकला जातो कुठे सही, म्हणून म्हटलं म्या.
नाही ना आबा, तशी काही गोट नाही, पण तुम्हीच सांगा, आपल्या आपलं वावण आहे की नाही? तो मरणारा माणूस मरते आणि साऱ्या सोयऱ्या धाऱ्याला निरा बेजम बेजम करते की नाही?
बाबू रमशा, आम्ही यासाठी किती खेप मिटिंगा घेतल्या समाजाच्या, पण काही खरं नाही. लोक मिटिंग पुरतं बोलतात, हवले हो लावतात, आणि आपल्यावर जावक्ती पाळी आली तर ते सारे भुलून जातात. जसं हुंडा विरोधी गोट करणारे, जसे आपल्या घरात पोरीचं लग्न असलं की या गोष्टी करतात, आणि पोराचं लग्न असलं की सारे भुलून हुंडा घ्यायले हात पुढे करतात. तशी गोट आहे.
हो राजा आबा, तुम्ही बोलता ते एकदम बरोबर बोलता.
अरे बा, मी का पदार्थ सांगतो काय? मला सारा अनुभव आहे. हे अनुभवाचं गठुडं आहे माझ्याजवळ. माझे केस उन्हात नाही पिकले.
बरं आबा, याच्यावर काहीतरी आताही जाऊ द्या, आता लोक जे झालं ते झालं, पण आताही काहीतरी करता येते ना. पण लेकाचे लोक गोटच घ्यायला तयार नाहीत.
काही सांगू नको बे, तू त्यातला असास. मले फालतू मरणाचा पुराण सांगायला नको लावू. माझ्या तोंडाची वाफ नको गमवू.
हट राजा. बरं ते जाऊ द्या आबा, मी असं म्हणतो, या मरणात दुपट्या आणि टोप्याचं काही काम आहे का? पोत्यानं भरतात राजा कोणी घरात, काही कामाची गोट आहे का? ते दुपट सावा नाकाले नाही पुरत ना तोंडाले नाही पुरत. ते दुपट कायच्याच कामाचं नाही, कानाले बांधवल्या जात नाही आणि खांद्यावर जात नाही, सटकतेच. पण लेकाच्या कवटावर दुपटे आणायला लावतात आणि टोप्या आणायला लावतात.
हो ना रे बा रमश्या, तेच तर नाही लक्षात येऊन राहिला कोणाच्या. लोक लक्षातच नाही घेऊन राहिले. या दुपट्या आणि फुपट्यापेक्षा ज्याच्या घरी मरण झालं ना, त्याच्या इकडे त्याले उलटी मदत करा. 50-50, 100, 200-200, 500-500 रुपये काय जे द्यायचे असतील ते ते पुरलं. पण या दुपट्या आणि टोप्या काहीच कामाची गोष्ट नाही बरं. पण हे लक्षातच घेत नाही. अमरावती जिल्ह्यात ऐकलं होतं गड्या म्या, हे प्रथा बंद होऊन राहिली बा काही समाजात. पण काय ते लेकाचं, काही समाजात आणि काही समाजात अजून चालूच आहे.
हो ना राजा, तेच तर गोट आहे. कोण्या जिल्ह्यात सांगतात आणि कोण्या जिल्ह्यात होते आणि कोण्या जिल्ह्यात होतही नाही. आता तिकडलं ते इकडे एकामेकाचे सोयरे असतातच की नाही. गोट जरा ध्यानात घ्यावं ना, पण घेतच नाही कोणी. मरणारा मरते आणि सोयरे धायरे माणसाचे कर्जात डुबतात, अशी गोट झाली.
अबे ते तर झालंच. ते खारं जेवण आणि खारं जेवण हे तर गोटच न्यारी आहे. आता त्या घरातले दोन खातात आणि तीन खात नाहीत, पण तेवढ्यासाठी आणा 10-15 किलो मटन चिकन काय जे आणायचं आहे ते, आणि साऱ्या घरा खानदानीला खाऊ घाला. त्या मूळ घरातलं कोणीच खात नाही आणि बाकीचे करा वातुळीची भाजी आणि याच्यासाठी करा एक खटाखटीची भाजी, असा घोर आहे.
हो ना बा, ते तर लयच घोर आहे, काही कामाची गोट नाही.
अबायगड्या महादेव, मी मेलो की नाही काहीच नाही जोडपाचेल निरोप पाठवजो आणि काही कामाची गोष्ट नाही. आणि खारं जेवण तर अजिबात करू नका ना, गोड जेवणही करू नका. कामापुरतं करता काय ते करायचं आहे तर पोराला घेऊन आणि काहीच नका करू.
आता तुम्ही म्हणता बापा, पण तुमचे पोरं ऐकतील तर ऐकते की नाही?
अरे मी पहिले सांगून ठेवतो, असे कसे ऐकत नाहीत.
मी तसंच करीन रे भाऊ, मी मा पोराला सांगून देईन, हा उरपाटा खर्च करू नका. त्यापेक्षा कोणी देवस्थानावर माझ्या त्या अस्त्या घेऊन जा झाले कोण, काहीच नका करू, काही कामाची गोष्ट नाही आहे.
जमलं राजा, हे अशी जर चाल पडली तर फार चांगलं होईन राजा आबा. जाय तिकडे, काही ना काही फरक तरी होईन.
चला गड्या हो, झाला मा टाईम. ढोरं आता ढोरं येतील ना, मा ढोरं बांधा लागतील. तुम्हाला काय बापा, बसेल जा तुम्ही, आम्हाला काम आहे, आमच्या मॅडम करतील कल्ला. बरं, राम राम, येतो मग.